एडव्होकेट सचिन शिंदे आदर्श समुपदेशक व कायदा सल्लागार पुरस्काराने सन्मानित. मानकापूर, तालुका निपाणी येथील सामाजिक कार्यकर्ते व वकील सचिन बाबासो शिंदे यांनी सामाजिक व कायदा क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कार्याची दखल घेऊन त्यांना श्रावस्ती बहुउद्देशीय सेवा संस्था, कबनूर यांच्या वतीनं आदर्श समुपदेशक व कायदा सल्लागार पुरस्काराने ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे अध्यक्ष दीपक केदार यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं. सचिन शिंदे यांनी अत्यंत गरीब परिस्थितीतून पदवीचं शिक्षण घेतलं. सामाजिक कार्याची आवड असल्याने त्यांनी समाजकार्यासाठी स्वतःला झोकून दिलं होतं. समाजकार्य करत असताना त्याला कायद्याची सांगड असावी म्हणून त्यांनी कोल्हापूरच्या शहाजी लॉ कॉलेजमध्ये LLBचं शिक्षण घेतलं आणि चांगल्या श्रेणीत उत्तीर्ण झाले. इचलकरंजी, कोल्हापूर, निपाणी, चिकोडी येथे कायदा सेवेत आपलं नाव कमावलं. त्यांच्या या कामाची दखल घेऊन श्रावस्ती बहुउद्देशीय संस्थेने राज्यस्तरीय आदर्श समुपदेशक व कायदा सल्लागार पुरस्काराने सचिन शिंदे यांना ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे अध्यक्ष दीपक केदार, पंचगंगा साखर कारखाना संचालक प्रमोद पाटील, संस्थेच्या अध्यक्षा भक्ती शिंदे व मान्यवरांच्या हस्ते इचलकरंजी येथे दिमाखदार सोहळ्यात सचिन शिंदे व प्रियांका शिंदे दाम्पत्याला सन्मानित करण्यात आलं. यावेळी बोलताना सचिन शिंदे म्हणाले की, आजपर्यंत आपण सामाजिक क्षेत्रात प्रामाणिक कार्य केलं आहे. सामाजिक बरोबरच आता कायदा क्षेत्रात गरजू, दीनदलित, अन्याय अत्याचारग्रस्त यांच्यावर झालेल्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आपण न्यायालयात लढा देत आहोत. याचीच दखल घेऊन हा पुरस्कार देऊन माझ्या कार्याची पोचपावती दिली आहे. इथून पुढेही समाजसेवा करण्यास कटिबद्ध असल्याचं सांगितलं. यावेळी सुलोचना कट्टी, अजित शिंदे, बी. जी. देशमुख, स्नेहल गायकवाड, चरणदास कांबळे, अमोल बन्ने, राहुल वराळे, सचिन वारनुळकर, विशाल असोदे, विजय काळे, शिवाजी शिंदे, रजनीकांत माने, अमित शिंदे, अरविंद माळगे, वैभव कांबळे, समर शिंदे, मलकारी काळे यांच्यासह मान्यवर व हितचिंतक उपस्थित होते. इचलकरंजीहून मुख्य संपादक प्रशांत कांबळे.